दादरचे आमदार महेश साव- हं. आज मुंबईच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आणि दादरचे आमदार Mahesh Sawant सुद्धा उपस्थित होते. आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची डीपीडीसी झाली, बरेचसे मुद्दे तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित केले, पण तुम्ही जे विधान केलं त्याची सध्या चर्चा आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांचा आज दौरा होता प्रभादेवी माहीममध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही म्हणाला की तुम्हाला देखील निमंत्रण दिलं असतं तर बरं झालं असतं. यावर मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी पण आपली प्रतिक्रिया दिली.
नाही, माझा एवढाच विचार होता की जे माजी आमदारांनी आज पाहणी दौरा केला, या दौऱ्यामध्ये त्यांना माझी तर इच्छा आहे, माजी झाल्यानंतर त्यांना काम करण्याचा जोश आला, तर माझी सगळ्या मतदारांना एवढीच विनंती आहे की त्यांना माजीच ठेवा, म्हणजे माजी ठेवल्यानंतर ते काम करत राहतील अशी लोकांसाठी. एवढे पंधरा वर्ष आमदार असताना त्यांना कधी लोकांच्या कामाच्या प्रश्नाशी निगडीत कधीच त्यांना चिंता भातली नाही किंवा कधी त्यांनी तो प्रश्न उद्भवता केला नाही. आज म्हाडाच्या असंख्य इमारती बंद आहेत, त्यांच्या स्वतःची राहती इमारत सतरा वर्ष झाली बंद आहे. एस आर एमच्या ज्या सुधाकर शेट्टीच्या अंडर त्यांनी डेव्हलपमेंट केली त्यांच्या राज्यामध्ये, त्यांना आज मेंटेनन्सचा मेंटेनन्स मिळत नाही, त्यांच्या अवस्था एकदम बिकट झाली. ह्या प्रश्नासाठी त्यांना जरासुद्धा वेळ नाही. परंतु आता माजी झाल्यानंतर जो काही हक्क मतदारांनी मला दिला आहे की त्यांच्या क्लस्टर असू दे किंवा रखडलेल्या इमारती पूर्ण करा, त्या संदर्भाने मी पहिल्या दिवसापासून सातत्याने विधानसभेत सुद्धा आवाज उठवला. त्या संदर्भात मी स्वतः म्हाडा एस आर एमध्ये कंटिन्यू मिटिंग घेतो आहे. ज्या काही बी एम सीच्या बाधित रूम असतील त्यांना विभागातच रूम मिळावा यासाठी मी त्यांच्यासाठी प सातत्याने त्यांचे प्रयत्न करतो आहे. परंतु असं असताना सुद्धा मध्ये मध्ये उचापती करून उचापत्या करायच्या, लोकांनी आता त्यांना आराम करायला सांगितलं आहे, वय झालं आहे, त्यांनी आराम करावा अशी माझी त्यांना प्रांजळ विनंती. आता नवीन रक्ताचा आमदार झालेला आहे, तो त्या जोशात काम करतोय, त्या कामामध्ये अडथळा आणू नये अशी मी ह्या डी पी सीच्या माध्यमातून त्यांना विनंती केली. आणि उपमुख्यमंत्र्यांना एवढंच मी विनंती केली, जर माझ्या विभागात पाहणी दौरा असेल, ज्या काय मोडकळीस इमारती असेल त्या इमारतीचे स्थानिक आमदार म्हणून मला त्यावेळी निमंत्रण दिलं असतं तर मी तुम्हाला माझासुद्धा अर्धा भाग कमी झाला असता कामासंदर्भात, अशी मी त्यांना विनंती केली.
नक्कीच, एक तर प्रदूषणाचा विषय आहे मोठा आहे आणि दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये जी धूळ उडते तो देखील मुद्दा तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित केला, त्यावर नियोजन होईल असं वाटतंय आणि जो निधी दिलाय त्याने तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, निधी दिला नसेल तर निधी आम्ही ॲडिशनल आणू कुठल्याही प्रसंगी. आणि जो काही छत्रपती शिवाजी महाराजा धुळीचा साम्राज्य आहे, हा साम्राज्य मी लवकरात लवकर कमी करणार, कारण पहिल्या दिवशी मी विधानसभेतसुद्धा हेच विधान केलेलं आणि त्या संदर्भात माझी पूर्ण कामगिरी चालू आहे की त्या मैदानामध्ये संपूर्ण मैदानामध्ये लॉन कसा उपलब्ध होईल त्या संदर्भात माझी आयुक्तांशी मीटिंग झालेली आहे. त्या संदर्भात किंवा स्मशानभूमी असेल त्या संदर्भात सुद्धा लवकरात लवकर उपाययोजना तुम्हाला दिसेल.
मुंबईची बैठक होती, खरं तर बऱ्याच सकाळपासून चर्चा होता की वादळी ठरेल डीपीडीसी. आदित्य ठाकरेंची पण वाट पाहिली जात होती, पण ते दिसले नाहीत.
बघा, सगळे आमदार मुंबईमध्ये ज्या ज्या मतदारसंघामधून निवडून आले त्या मतदारसंघामध्ये लोकांना सोयीसुविधा कशी मिळावी यासाठीच प्रश्न उद वादळ वाद हा वाद हा राजकीय वाद असतो. इथे मुंबईच्या हितासाठी मीटिंग आहे, त्यामध्ये वाद करण्यात मजा नाही.
सरकार तुमचं ऐकेल असं वाटतं आणि निधी व्यवस्थित मिळेल आणि सगळी कामं लयास जातील असं वाटतंय तुम्हाला?
बघा, आमदार निवडून येतो सरकारचा स ज्यावेळी आम्ही आमदार निवडून आलो त्यादिवशी आम्ही शपथ घेतली की ज कुठलाही याच्यामध्ये दुभाग करणार नाही, सगळी जनता असेल ती आपलीच आहे. ह्या सार्वभौमाने आम्ही शपथ घेतो विधान भवनामध्ये, ती शपथ मंत्र्यांना सुद्धा लागू आहे आणि प्र त्या पद्धतीने त्यांनी आमदारांना समान निधी वाटप करावा.
एक सगळ्यात महत्त्वाचा राजकीय प्रश्न तुम्हाला विचारायचा, आज राज ठाकरे यांचं वक्तव्य आलेलं आहे आणि ते पण म्हणतायत की चौदाशे मतं होती डोंबिवलीमध्ये, ती मतं नेमकी गेली कुठे? आणि त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला या निमित्ताने की जे अपक्ष उमेदवार उभे राहिले होते, जे लहान पक्ष आहेत, त्या सगळ्यांची मतं गेली कुठे, त्याचा अभ्यास व्हायला हवा, त्याच्यावर चर्चा व्हायला हवी, म्हणजे लक्षात येईल की विधानसभेमध्ये नेमका मतांचा गोळ झालाय काय.
बघा, आजचा राजसाहेबांचं भाषण मी ऐकलं नाही. आज दिवसभरात मी माझ्या कामात व्यस्त होतो, तिकडनं मी इथे डी पी सीच्या मीटिंगला आलो, त्यांचं भाषण सविस्तर मी ऐकलं नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात काय मी बोलू शकत नाही. आणि ते राजसाहेब मोठे माणसं आहेत, त्यांच्या विरोधात मी काय बोलू शकत नाही, ते ज्ञानी आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबरची बोलण्याची मी आमदार म्हणून एक विभागाच्या प्रश्नाशी निगडीत आहे, एखाद्या नेत्याला नेत्यावरती टीका करण्या इतका मी मोठा नाही.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. Camera person Siddhesh Naik sir, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.